Hello, good morning, welcome back to my new video. सकाळचे साडेचार वाजले. संपूर्ण घर शांत असतं, पण माझा प्रवास सुरू होतो. हा वेळ कुणासाठी नसतो, हा वेळ फक्त माझ्यासाठी असतो. हेच क्षण मला रोज रिमाइंड करतात की बदल सुरू होतो जेव्हा आपण निवड करतो लवकर उठण्याची, स्वतःसाठी जगण्याची. हलकं गरम पाणी आणि भिजवलेले बदाम. काहींना हे साधं वाटेल, पण माझ्यासाठी हा दिवसातील पहिला प्रॉमिस असतो. मी माझ्या शरीराला जपणार आणि रोज जपणार. घरातली कामं आवरल्यावर मी डायरेक्ट जिमला जाते. हा वेळ माझ्यासाठी सर्वात महत्त्वाचा असतो. इथे मी स्वतःशी स्पर्धा करते. कालची मी आजची उद मी पेक्षा कधीही चांगली कशी होईल हेच मी विचार करते. त्याच्यानंतर आज मार्गशीर्ष गुरुवार होता म्हणून घरातील मी पूजेची तयारी केली आणि माझी पूजा वगैरे सुरू झाली. आध्यात्मिकता म्हणजे फक्त विधी नाही, ती मनाला स्थिर ठेवण्याची किल्ली आहे. आज माझा उपवास पण आहे आणि त्याच्यासाठी मी स्वतःसाठी खिचडी पण बनवली आहे, साबुदाणा खिचडी. आणि बाकीच्यांसाठी मी डाळ वगैरे बनवलेली होती. आणि ही माझ्या ग्रोथ जर्नीची सगळ्यात सुंदर गोष्ट आहे की इतरांना देताना मी स्वतःलाही लक्ष देते आणि स्वतःसाठीही जगते. आज दत्त जयंती पण होती, त्याच्यामुळे माझा दोन्ही उपवास झालेत. आम्ही मस्त सं दुपारचं जेवण वगैरे करून घेतलं, म्हणजेच काय साबुदाणा खिचडी वगैरे करून घेतली. आज दत्त जयंती होती म्हणून आम्ही दत्त मंदिरात पण जाऊन आलो. देवळातली शांतता, घंटेचा आवाज मनातली धावपळ थांबवतो आणि मी स्वतःशी परत कनेक्ट होते. संध्याकाळचा पाच ते साडेसहा हा वॉकचा टाईम असतो, त्याच्यामुळे आम्ही जाता जाताच मंदिरात गेलो होतो. आणि माझ्या दिवसाची सुरुवात सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा वॉक असतो. त्यामध्ये मी स्वतःला हील कर करते. प्रत्येक पावलासोबत मन हलकं होतं आणि विचार स्वच्छ होतात. त्या चालण्यात मी स्वतःला पुन्हा पुन्हा सांगते, तू बदलते आहेस आणि हा बदल खूप सुंदर आहे. येताना आम्ही थोड्याफार फ्रेश मस्त भाजीपाला पण घेऊन आलो. दोन तीन भाज्या घरात नव्हत्या म्हणून घेऊन आलो येताना. संध्याकाळी घरी आल्यावर आम्ही रा मी रात्रीची जेवणाची तयारी सुरू केली. आजचा दिवस किती व्यस्त असला तरी मला हे लक्षात आलं, घरकामाच्या मधल्या त्या छोट्या छोट्या वेळेतही मी माझ्यासाठी वेळ काढ काढू शकते आणि तीच माझी प्रगती आहे. मी मस्त जेवण बनवलं. आजचा दिवस खूप व्यस्त होता पण सुंदर होता, कारण हळूहळू मी स्वतःला घडवते आहे, थांबता थांबता नव्हे तर काम करता करता. मी प्रत्येक दिवसात पाच मिनटं जरी स्वतःसाठी काढले तरी मी कालच्यापेक्षा आज चांगली आहे आणि हाच माझ्या खऱ्या अर्थाने सेल्फ इम्प्रूव्हमेंट आहे. मस्त जेवण वगैरे केलं आणि उपवास सोडला. आजचा दिवस खूप छान गेला. पुढचा दिवस पण आणखी शिस्त, आणखी शांतता आणि आणखी मजबूतपणा घेऊन येवो हीच प्रार्थना. Thank you so much for watching this video.